आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
केंद्र आणि राज्य शासनाने मागील काही महिन्यांपासून नागरिकांवर जबरदस्तीने स्मार्ट मीटर लादण्याचा जो प्रयत्न सुरू केला आहे तो हाणून पाडण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चिपळूण येथील युवा नेते विक्रम भास्कर जाधव यांनी गुहागर तालुक्यातील मार्ग ताम्हाणे येथे विराट मोर्चा काढून आपला निषेध नोंदवलाय. जबरदस्तीने ग्राहकांवर स्मार्ट मीटर लादणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी गुन्हे दाखल करावे अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते विक्रांत भास्कर जाधव यांनी मोर्चाला संबोधित करताना केलंय.
आणि पोलीस स्टेशनला सांगू की ह्यांच्यावरती चोरीचे गुन्हे दाखल करा म्हणून, चोरीचे गुन्हे दाखल करा म्हणून संमती नको का? तुम्ही संमती घ्यायला पाहिजेत ना लोकांच्या की बाबा हा मीटर बदलायचा म्हणून कुणीही ठरवायचं. तुम्ही एरियर्स काढलाय, चाळीस चाळीस हजार लोकांची बिलं आली आहेत. तुमच्याकडे जर का कोण गेलं तर तुम्ही सांगता पहिलं बिल भर, नंतर आपण त्याचं काय असेल ते निवारण करू. ही पद्धत बदला, ही पद्धत बदला. तुम्ही काढणार तुमच्या चुकीने चाळीस चाळीस हजार बिल, पन्नास पन्नास हजार बिल, आणि मग तुम्ही सांगणार काय की पहिले पैसे भरा आणि नंतर ह्याच्यावरती आपण चर्चा करू. चुका तुमच्या आहेत, तुम्ही सुधारल्या पाहिजेत. त्यासाठी लोक भुर्दंड भरणार नाहीत, नाहीतर आम्हाला पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी लोकांसाठी रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्या उतरण्यामध्ये आम्ही कधीही मागे पुढे बघणार नाही. एवढंच त्या ठिकाणी पुन्हा एकदा आजच्या निमित्ताने सांगतो.
हा.
स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांना चौपट बिल यायला लागले असल्याची माहिती युवा नेते विक्रांत भास्कर जाधव यांनी मोर्चाला आलेल्या ग्राहकांसमोर बोलताना दिली आणि नाराजी व्यक्त करीत भविष्यात अधिक उग्र आंदोलन केले जाईल असा इशाराही दिलाय. बाईट सोडणे दोन.
हे आता आपल्या समोर जे उभे आहेत त्यांच्या नावाने, म्हणजे त्यांचं नाव आहे श्री आगरे देवजी धोंडू. त्यांचं नाव पण स्पेलिंग चुकलंय, शिकलेले आहेत का नाही आपले? त्यांचं नाव पण स्पेलिंग चुकलंय तिथे. त्यांचं दिव-, महिन्याला बिल हे अवघं सहाशे तीस रुपये यायचं, आज त्यांचं बिल जवळजवळ अठरा हजार रुपये बिल आले. अठरा हजार कुठनं तो गरीब माणूस भरणार? कुठनं भरणार? कुठनं आणायचे? कुठनं? पण त्याचे काही व्यवसाय कुठले आहेत का? आणि जरी असले तरी त्यांनी का भरायचे हेही सांगितलं पाहिजे. तुम्ही लोकांना सांगताय की त्या ठिकाणी एका बाजूला, अ, तुमचे काय ते सोलार पॅनल बसवा, बरोबर आहे ना? कधी पैसे देणार त्यांचे? लोकांनी तुमच्या आग्रहाखातर सोलार पॅनल बसवले, त्यांचे पैसे तुम्ही देणार कधी? हेही तुम्ही लोकांना त्या ठिकाणी उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने जम
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.